मातंग समाजाच्या मागण्या पूर्ण करण्याचे आश्वासन व उपोषण मागे. माजी आमदार संजय रायमुलकर. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी भानुदास पवार. मेहकर. मातंग समाजाची स्मशानभूमी व इतर मागण्यासाठी मातंग समाजाच्या प्रतिनिधींनी मेहकर नगरपरिषद सुरू केलेल्या उपोषणाची माजी आमदार संजय रायमुलकर यांच्या मध्यस्थीतून तिसऱ्या दिवशी सांगता झाली. सर्व मागण्यासाठी मंजूर करण्यासाठी मातंग समाजाच्या वतीने व प्रदीप खिल्लारे इतरांनी मेहकर नगर परिषद समोर आपल्या 11 मागण्यांसाठी बेमुदत उपोषण सुरू केले होते. उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी सायंकाळी माजी आमदार संजय रायमुलकर उपोषणकर्ते आणि नगरपाशीचे मुख्याधिकारी रामराजे कापरे यांच्यात सविस्तर चर्चा होऊन सर्व मागण्या मंजूर करण्यात याव्या, सदर मागण्या न्याय स्वरूपाच्या असल्याने त्वरित तोडगा काढावा अशी मागणी संजय रायमुलकर यांनी प्रशासनाकडे केली आहे. माजी आमदार व मुख्याधिकारी राम कापरे यांच्या हस्ते लिंबू सरबत घेऊन उपोषणकर्त्यांनी आपले उपोषण मागे घेतले. यावेळी समाजाचे आकाश भालेराव, समाधान साठे तसेच मनोज जाधव, पिंटू सुरजन, भूषण घोडे, हर्षल गायकवाड, रवी राज रहाटे, समाधान सास्ते आदी अनेक मान्यवर उपस्थित होते. Maharashtranews24live प्रतिनिधी भानुदास पवार.